नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून शिक्षण खात्यातल्या झालेल्या किंवा घडवून आणलेल्या भ्रष्टाचारावर राज्यभरात एक मोठी चर्चा सुरू आहे. आणि चर्चाच नाही तर काही भ्रष्टाचाराची प्रकरणं उघडकीस आल्यामुळे नागपूर विभागातले वरिष्ठ अधिकारी आज तुरुंगात आहेत. विशेष म्हणजे त्याच्यात काही महिला अधिकारी देखील आहेत. आपण म्हणतो ना, करावे तसे भरावे, तर ह्या लोकांनी शिक्षण खात्याला नागवायची काही एक कसर सोडली नाही. बरं, हा प्रकार फक्त नागपूर विभागात आहे का? तर नाही. हा प्रकार सबंध राज्यभर एकसूत्री पद्धतीने सुरू आहे. या चोरांची मोडस ऑपरेंडी सारखीच. मग सोलापूर असो किंवा नंदुरबार असो, रायगड असो किंवा चंद्रपूर असो, सबंध महाराष्ट्रभर हेच अधिकारी आलटून पलटून सत्तेत असतात, मोठाल्या पदावर असतात आणि वरिष्ठ पदावर असल्यामुळे ते या सगळ्या भानगडी करू शकता. बरं, आता याच अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांना अटक करू नका असं म्हणत शिक्षण खात्यातल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काल आपली बुद्धी पाजळली. त्यातले फोटो आहेत आता माझ्यासमोरच. पुण्यातल्या मध्यवर्ती इमारतीच्या बाहेर शिक्षण खात्यातल्या काही वरिष्ठतम अधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि काहीतरी 8 तारखेपासून किंवा 9 तारखेपासून बेमुदत संपावर जायची त्यांनी धमकी दिली. मी अगदी नाव घेऊन सांगेन की कालच्या आंदोलनामध्ये जे जे अधिकारी म्हणून समाविष्ट होते, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी तिथं आपल्या अकलेचे तारे तोडले, या सगळ्या अधिकाऱ्यांना गेल्या 8-10 वर्षापासून मी त्यांच्या खात्यातल्या होत असलेल्या झालेल्या भ्रष्टाचारावर स्वच्छ पुराव्यानिशी माहिती पुरवली. एकदा नाही, अनेकदा. ह्या चोरांपैकी एकानेही मला बोलून विचारलं नाही की भारती तुझे म्हणतोय यात कितपत तथ्य आहे.
किमान पक्षी आम्हाला यात बोध होत नाही आहे. आणि जर असा खरोखर जर अशा प्रकारचा प्रच्छन्न भ्रष्टाचार जर आमच्या खात्यात सुरू असेल तर आम्हाला याची अजून सविस्तर माहिती दे. हे एकही महाभागाला असं वाटू नये का? मी सातत्याने सोशल मीडियावर लिहितोय, एवढंच नाही तर यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही म्हणून देखील मी सोशल मीडियावर व्यक्त झालो आहे. आणि त्या माझ्या तशा पोस्ट किंवा तसे माझे अशा प्रकारचे व्हिडिओ या अधिकाऱ्यांना देखील मी याच्यापूर्वी पाठवले. मग यांना कधीही त्याची दखल घ्यावीशी वाटलं नाही का? आणि वाटली नसेल तर का? त्याचे उत्तर सोपे आहे की ज्या अधिकाऱ्यांनी विभागीय स्तरावर भ्रष्टाचार केला आहे, शिक्षण खात्यात अक्षरशः नंगा नाच घातला आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्षम हेच अधिकारी होते. आता यांची हातभर फाटली का की जे अटकेत अधिकारी आहेत त्यांची अधिक चौकशी झाली असता हे अटकेत लोन यांच्यापर्यंत येणार आहे. कारण यांनी दिलेल्या मान्यता, यांनी केलेला गैरप्रकार, यांनी केलेला भ्रष्टाचार, त्याच्यावर अंकुश ठेवण्यासाठी म्हणून हे जे कालच्या आंदोलनात अधिकारी सामील झाले होते ना, हेच शासनाकडनं गलेलठ्ठ वेतन घेत होते. म्हणजे यांनी अप्रत्यक्षपणे नाही प्रत्यक्षपणे शिक्षण खात्यात झालेला भ्रष्टाचार केला आहे हेच म्हणणं संयुक्तिक होईल. कोणताही शिक्षणाधिकारी जेव्हा जेव्हा एखाद्या चुकीच्या प्रकरणात मान्यता देतो, त्याच्यानंतर ते प्रकरण त्याच्या उपसंचालकाकडे जातं. अशा वेळेस त्याने दिलेल्या मान्यतेच्या विरोधात जर एखादा तक्रारदार शिक्षण उपसंचालकाकडे गेला तर त्याच्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली जात नाही. इतकंच नव्हे तर तो तक्रारदार शिक्षण संचालकाकडे जातो, शिक्षण आयुक्ताकडे जातो, शिक्षण सचिवाकडे जातो, अगदी शिक्षण मंत्र्यांकडे देखील जातो, लेखी पुरावे पुरवतो. अशा वेळेस या नालायकांना हे वाटू नये का की या प्रकरणात आपण काहीतरी कारवाई केली पाहिजे? अहो, एक नाही दोन नाही, हजारो बोगस मान्यता या राज्यात दिल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे हजारो तरुण त्यांचं भविष्य यांनी नासवलं आहे. त्या तरुणांचे, हजारो तरुणांचे हजारो कुटुंबीय यांच्यामुळे क्षतिग्रस्त झालेत.
यांना त्यावेळेस काहीच गरज वाटली नाही का की या ज्या तरुण सुशिक्षित शिक्षित उमेदवारांचं, विद्यार्थ्यांचं एवढं प्रचंड नुकसान होतंय. अहो, काहींनी आत्महत्या केल्या. संस्था चालकांना पैसे देऊन जर त्यांचं काम झालं नाही, काही त्यांना अडचण आली, अर्थात ते पैसे शिक्षण संस्था चालक खातो आणि यांना तसंच वाऱ्यावर सोडतो. असे प्रकार झालेत. अशा प्रकारांच्या तक्रारी माझ्या सकट बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी वरिष्ठांकडे दिल्या, पण वरिष्ठ हेच जे कालच्या मोर्चात अग्रभागी येऊन जे मध्यवर्ती इमारतीच्या बाहेर भाषणं देत होते ना, यांना माहिती नाही असं नाही. अहो, यांच्या संमतीशिवाय कसं शक्य आहे? ही सगळी चोरांची टोळी जी आहे ते सतत एकत्र असतात. मागे तर एका शिक्षण आयुक्ताचा मी किस्सा देखील या ठिकाणी सांगितला होता की त्यांनी सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांना एका पाठोपाठ एक बोलावून काय तो त्यांचा हिस्सा घेतला. आता त्या गोष्टीला सुमारे 2 वर्ष झाली. त्या शिक्षण आयुक्तांनी जर अँटी करप्शनच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकाकडे पुराव्यानिशी तक्रारी केल्या होत्या. 2 वर्षात त्या तक्रारीची सोडवणूकच झाली नाही. 2 वर्षात त्या आयुक्तांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकाकडे दिलेल्या तक्रारीवर काहीच कारवाई झाली नाही. हे मूर्ख समजता का? आणि आता महाराज शाजोकपणे आंदोलन करतायत. हे आंदोलन केवळ आणि केवळ एवढ्यासाठी आहे की या प्रकरणाची जी आच आहे ती उद्या यांच्यापर्यंत येणार आहे. कारण तुम्ही राज्य पातळीवर बसला होता, तुम्ही काय पाहिलं? यांचा अंकुश होता की नव्हता? नव्हता. तर मग तुम्ही पगार का घेता शासनाचा? त्या पदावर का बसता? घरी जा. आणि होता, मग तुम्ही कारवाई का नाही केली? अरे, या सगळ्या चोरांकडे माझ्या काही शे तक्रारी त्यांच्या कार्यालयाकडे प्राप्त आहेत, तशा पोच आहेत माझ्याकडे. एकही आरामखोर साधा प्रतिसाद देण्यासाठी देखील धजावला नाही. मी तर सगळ्या विभागातलं सांगतो, सगळ्या विभागातल्या 7 किंवा 8 जे विभाग आहेत यामध्ये झालेल्या गैरप्रकार मी स्वच्छ कागदोपत्री पुराव्यानिशी प्रत्येक स्तरावर सादर केले आहेत. आणि मीच नाही, माझ्यासारखे शेकडो कार्यकर्ते आहेत.
त्यांनी या सगळ्या गोष्टी, या सगळ्या घटना प्रत्येक स्तरावर स्वच्छ कागदोपत्री पुराव्यानिशी सादर केल्या आहेत, त्यांच्या पोच देखील घेतल्या आहेत. तरी देखील गैरप्रकार करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नाही. आता नागपूर विभागाचं जे प्रकरण आहे त्याची तर माझ्या सकट बऱ्याच आमच्या सामाजिक कार्यकर्ता मित्रांना फार मोठं आश्चर्य वाटतंय. अहो, हे सबंध महाराष्ट्रात गेल्या 15 वर्षात अत्यंत वेगाने या घटना घडतायत. मग आजच कसं शासनाला जाग आली, आजच कसं त्यातला भ्रष्टाचार दिसला, याचं काही विशिष्ट कारण असावं अशा निष्कर्षाप्रत आम्ही तमाम कार्यकर्ते आलो आहोत. मित्रांनो, काही दिवसांनी हे वादळ देखील शांत होणार आहे, पण आपल्या परीने करायचा तेवढा आपण विरोध करावा असं या नेता बनलेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाटतंय. मग तुम्हाला काय वाटतं? मी जो आज उहापोह केला आहे या अनुषंगाने तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, अगदी टीका जरी असेल त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असेल तर कृपया त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.